नमस्कार, SK Marathi YouTube चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता जाहीर, थेट तीन हजार रुपये मिळणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, लाडकी बहीण योजना ही महिलांना आर्थिक सहाय्य प्रदान करणारी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेतून महिलांना महिन्याला पंधराशेची आर्थिक मदत मिळते, जी थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. या सहाय्यामुळे महिलांना घरातील खर्च, मुलांचे शिक्षण, औषधोपचार आणि इतर दैनंदिन गरजा भागवण्यासाठी मदत होते. यामुळे त्यांच्या जीवनशैलीत सुधारणा होऊन आर्थिकदृष्ट्या स्थिरता येते. घराघरात ही योजना महिलांच्या समृद्धीची ग्वाही ठरली आहे. तिचा लाभ मिळवणाऱ्या महिलांसाठी ती एक आशेचा किरण आहे. त्यामुळे या योजनेने अनेक कुटुंबाच्या जीवनात सकारात्मक बदल घडवले आहे. बघा तर मंडळी, लाडकी बहीण योजनेचा लाभ या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या योजनेअंतर्गत महिलांना आतापर्यंत सोळाशे हप्ते मिळाले आहेत, ज्यामुळे एकूण चोवीस हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. आता सर्वांना सतराव्या हप्त्याची अपेक्षा आहे. हा हप्ता नोव्हेंबर महिन्याचा आहे. महिलांना यामधून मिळणारे पैसे आणि हप्ता कधी वितरित होईल याबाबत अधिक माहिती मिळवण्यासाठी आपण पुढे पाहूया. योग्य पात्रता असलेल्या महिलांना या हप्त्याचा लाभ मिळेल यासाठी सरकारकडून लवकरच अधिकृत घोषणा केली जाईल. एकूण किती पैसे मिळतील आणि कोणाला हा हप्ता मिळेल याची स्पष्टता लवकरच समजून घेता येईल. बघा तर मंडळी, सतराव्या हप्त्याचे वितरण आणि वेळ या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकारने सतराव्या हप्त्याची वितरण प्रक्रिया दोन टप्प्यामध्ये केली आहे. काही महिलांना त्यांच्या कागदपत्राची अधिक पडताळणी झाल्यामुळे लवकरच पैसे मिळतील, तर त्या महिलांनी कागदपत्रे किंवा ई के वाय सी उशिरा केली आहे त्यांना पैसे दुसऱ्या टप्प्यात दिले जातील. हे सर्व पैसे थेट महिलांच्या बँक खात्यात जमा केली जातील. या हप्त्याची अदायगी दहा डिसेंबरपासून सुरू होण्याची शक्यता आहे. सुमारे पंचवीस डिसेंबरपर्यंत महिलांना हा आर्थिक लाभ मिळू शकतो. सरकारने यासाठी कागदपत्राच्या योग्यतेची तपासणी केली असून प्रक्रिया पारदर्शक आणि जलद करण्याचा प्रयत्न केला आहे. बघा तर मंडळी, योजनेच्या महत्त्वाच्या अटी व पात्रता या संदर्भात आपण सविस्तर बघूया.
या योजनेचा लाभ फक्त महाराष्ट्रातील महिलांना मिळतो आणि त्यासाठी काही विशिष्ट अटी आहेत. योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला महाराष्ट्रात राहणारी असावी आणि तिच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास हजार रुपयांपेक्षा कमी असावे. तसेच कुटुंबात कार न वापरण्यासाठीच ही योजना आहे. कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीत नसावेत आणि आयकर न भरत असावेत. महिलेकडे बँक खाते असावे आणि ते आधार कार्डशी जोडलेले असावे. तसेच ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेली असावी. या सर्व अटी पूर्ण केल्यास महिलांना या योजनेचा फायदा मिळू शकतो. बघा तर मंडळी, दोन हप्त्याचे एकत्रित पैसे मिळणार या संदर्भात आपण सविस्तर बघूया. काही महिलांना यावेळी तीन हजार रुपये मिळण्याची संधी आहे, कारण ऑक्टोबर महिन्यात त्यांना हप्ता प्राप्त झाला नाही. त्यामुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन्ही महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये त्यांना मिळणार आहेत. बऱ्याच वेळा बँकांच्या चुका आणि लिंक न झाल्यामुळे किंवा आवश्यक कागदपत्राची तपासणी न झाल्यामुळे हप्ता थांबू शकतो. अशा परिस्थितीत पुढच्या हप्त्यात मागील दोन महिन्याचे पैसे एकत्रित मिळतात. यामुळे महिलांना त्यांचा हप्ता वेळेवर न मिळाल्यास सुद्धा त्यांचा अधिकार पूर्णपणे मिळवता येतो. या प्रकाराने महिलांना आर्थिक सहाय्य वेळेवर मिळू शकतो. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.